नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनर फाडल्याने भिवशीमध्ये तणावपूर्ण वातावरण.
मला माहिती नाही, पण संबंधित आरोपीवरती जोपर्यंत कडक कारवाई होत नाही, त्याला तात्काळ अटक होत नाही, तोपर्यंत मला वाटते आता हा समाज शांत राहणार नाही.
आरोपींना तात्काळ अटक व्हावी यासाठी आंबेडकरवादी संघटना आक्रमक. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या जगाला मिळालेला एक लखलखता अनमोल दागिना आहे. त्यांच्यासारखा माणूस आजपर्यंत जन्माला आला नाही आणि तो येणारही नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे आज प्रत्येक समाजातील दीनदुबळे लोक, स्त्रिया अभिमानानं जीवन जगत आहेत. आयुष्यभर त्यांनी समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले आहेत. निपाणी तालुक्यातील विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या भिवशी या गावी 206व्या शौर्य दिनानिमित्त भीमगर्जना तरुण मंडळांनी लावलेला फलक मनुस्मृतिवादी अज्ञात युवकांकडून फाडण्यात आला आहे. हा खरंच लाजिरवाणा प्रकार शुक्रवारी रात्री अंधारात घडला असून 21व्या शतकात ही अशी मनोवृत्ती बाळगणारी माणसं आहेत, ही खरंच माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. संबंधित युवकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत समाजातील लोक शांत बसणार नाहीत. मतासाठी येणारे लोकप्रतिनिधी असा प्रकार घडल्यावर का आले नाहीत? त्यांना घडलेला प्रकार काही गांभीर्य आहे का नाही, असा प्रश्न कोल्हापूर जिल्हा RPI अध्यक्ष आठवले गट सतीश माळगे यांनी माध्यमाशी बोलताना उपस्थित केला आहे. या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी मोठ्या संख्येने नागरिक पोलीस स्थानकाच्या आवारात जमले होते. यावेळी RPI उपाध्यक्ष कोडणी आणि कर्नाटक व महाराष्ट्रातील दलित संघटनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांचाही मोठा सहभाग होता. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.
कोण आहेत आम्हाला माहिती नाही, पण संबंधित आरोपीवरती जोपर्यंत कडक कारवाई होत नाही, त्याला तात्काळ अटक होत नाही, तोपर्यंत मला वाटते आता हा समाज शांत राहणार नाही. इतकंच मी या ठिकाणी बोलतो आणि Republican Party of India Athawale साहेबांच्या वतीने जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी या निषेध करणाऱ्या बांधवांना आणि माझ्या समाज बांधवांना देतो. अरे आवाज दो, अरे आवाज दो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नाव काय आपलं?
मी सतीश माळगे.
काय समस्या आहे?
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेब यांचं काम करतो. आज भिवशी तालुका निपाणी येथे 13 तारखेला जो प्रकार घडलेला आहे त्या ठिकाणी मला वाटतंय आपल्या समाज बांधवांनी भीमा कोरेगावच्या 1 तारखेचा जो बॅनर आहे त्या ठिकाणी चौकामध्ये लावलेला असता काही समाजकंटकांनी त्या बॅनरला ब्लेड मारून फाडण्याचं कटकारस्थान केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी पंचक्रोशीतील जे काय गावं असतील, मग निपाणीच्या पंचक्रोशीमध्ये जत्राट असेल, सौंदलगा असेल, आडी बेनाडी या संबंधित नांगनूर असेल, अशा सगळ्या संपूर्ण गावातील जे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी जमून या घटनेचा निषेध त्या ठिकाणी करत होते. निषेध करण्यासाठी जवळजवळ हजारो बांधव त्या ठिकाणी जमलेले असताना आज या ठिकाणी पोलीस प्रशासनानं कुठल्याही पद्धतीची कारवाई या ठिकाणी केलेली नाही. त्या ज्या संबंधित आरोपी आहेत त्या आरोपीचं नाव सुद्धा या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे, पण संबंधित आरोपीला कुठल्याही पद्धतीनं आज या ठिकाणी अजून पण अटक केलेलं नाही. मग समाजाचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी त्या आरोपीला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण कुठल्याही पद्धतीनं म्हणजे माघारी जाणार नाही किंवा बाजूला जाणार नाही. या ठिकाणी त्या आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे ही या ठिकाणी मागणी आम्ही Republican Party of India Athawale साहेब तसेच समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत. मला वाटतंय विविध दलित संघटना यामध्ये समाविष्ट आहेत. भागातील सर्व आंबेडकरी पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत, कुठल्याही पद्धतीनं तहसीलदारांना सुद्धा या ठिकाणी संबंधित प्रकाराचा आजही अजून पण मला वाटतंय मागोवा घेतलेला नाही किंवा विचारपूस केलेली नाही. तलाठी असेल, या ठिकाणी मंडल अधिकारी असेल, कुठल्याही पद्धतीने कुठलाही अधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेला नाही पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासन व्यतिरिक्त. म्हणून या ठिकाणी पोलिसांना आमचं म्हणणं आहे, म्हातारी मेलेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतो. भविष्यामध्ये मोठं काहीतरी या ठिकाणी जाती दंगल घडावी या ठिकाणी हा प्रयत्न चालू आहे का, याचा सुद्धा मला वाटतं संबंधित आरोपींच्याकडून या ठिकाणी त्यांची चौकशी झाली पाहिजे, संबंधित आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे, ही या ठिकाणी मागणी आम्ही सर्व आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीनं करीत आहोत.
मी कट्टर आंबेडकरवादी जत्रा. काल तारीख 12 या रोजी भिवशी गावात जे आपली मुलं थांबली होती त्या बसस्टँडच्या वरती आणि ज्या ठिकाणी रामसेनेची रॅली चालू होती, कोणती रॅली चालू होती आम्हाला माहीत नाही, पण त्यांची रॅली ती सुरुवात होती. त्या रॅलीमध्ये एका तरुणाने सांगितलं जोरदार आहे ती कृतीने त्यांच्या घोषणा ज्या होत्या त्या घोषणा टाळण्यासाठी आमची मुलं सांगितली, बाबा इथं आमचे आजारी आहे त्यामुळे तुम्ही इथं घोषणा देऊ नका आणि असल्या असह्य घोषणा इथं देऊ नको, कारण आम्हाला पटत नाही. जे तुम्हाला कार्य करायचं आहे ते तुमच्या तुमच्या हातीत जावा आणि तिथं त्या घोषणा आणि तिथं त्या करा.
त्यावेळी त्या ह्याच्यामधला एक तरुण व्यक्ती आमच्या मुलांना धमकवला, काय संबंध आहे, आम्ही देणार, आम्ही ऐकृती करणार. आणि तापवून त्याने आमच्या मुलाला धमकवले की बाबा जय श्रीराम ह्या नावाची घोषणा देऊन आमच्या मुलांना सांगण्यात आलं. आणि त्याच रात्रीत जो आपला अस्मितेचा नावाचा जो भीमा कोरेगावचा स्तंभचा ह्या डिजिटल आम्ही तिथं लावलेला होता स्टँडवरती, हेच त्यांनी कारण समजून हे त्यांनी कारण ठेवून त्याच रात्री आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्मितेचा असलेला बोर्ड त्यांना मनुवादी त्यांनी फाडून टाकलेला आहे. आणि त्याचाच निषेध म्हणून इथं प्रत्येक आपल्या निपाणी भागातला आंबेडकरवादी आलेला आहे. आणि हा कठोरपणे ह्या धमकवलेला गुंडाला त्याला मी आरोपी मानणार नाही, कारण RSSचा चेला त्याला मी मानेन आणि मनुवादी मी त्याला म्हणेन. आणि त्या मनुवादीला आता तात्काळ पोलीस प्रशासनाने अटक केलीच पाहिजे आणि त्याच्याशिवाय इथे आलेला प्रत्येक जमलेला भीमसैनिक इथून हलणार नाही.
छत्रपती शाहू राजांचा, छत्रपती शिवाजी राजांचा, अण्णा बसवेश्वरांचा. या ठिकाणी जो भिवशी गावामध्ये जो डिजिटल लावला होता भीमा कोरेगाव, तो भीमा कोरेगावचा इतिहास या ठिकाणी हक्काचा होता, मानवतेचा होता. पण काही जातीवादी व्यवस्थेनं तो इतिहास नीट समजून घेतल्या नसल्यामुळं या ठिकाणी जे महार 500 सैनिक होते, ती महार सैनिक 500 आणि पेशव्यांचं ते युद्ध होतं, ते 28,000 पेशव्यांना या ठिकाणी आमच्या गळ्याचं मडकं, आमच्या गळ्यात मागची पेचाटी जावी हा इतिहास तो खरा होता. ते युद्ध जिंकल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या गळ्याचं मडकं आणि पेचाटी गेली. पण जाती व्यवस्थेनं तो विषय नीट समजून घेतल्या नसल्यामुळं या ठिकाणी आमच्या समाज व्यवस्थेवर फार मोठ्या प्रमाणात आज अन्याय होत आहे. तर या ठिकाणी जो काय भिवशी गावामध्ये प्रकार झालेला आहे तो लवकरात लवकर जो आरोपी आहे त्याला लवकरात लवकर अटक करून या ठिकाणी त्याला पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आणून या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करून लवकरात लवकर हिंडलग्याला पाठवण्याची व्यवस्था करावी. अन्यथा या ठिकाणी विविध दलित संघटनेच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडू आणि या ठिकाणी त्याला अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनच्या दारातून हटणार नाही असं आम्ही जाहीर आवाहन करतो. जय भीम.
निपाणी तालुका RPI उपाध्यक्ष. आरोपीला अटक झालीच पाहिजे ह्या गोष्टीत आम्ही आहे आता सध्या. तरी आरोपीला अटक व्हायला पाहिजे. इथून आम्ही हलणार नाही. जो पण आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. जय भीम.
काल जी भिवशीमध्ये घटना झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. कुठं तर दलित समाजाच्या अस्मितेला हात घालण्याचा हा प्रयत्न केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, युद्ध नको बुद्ध पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत, पण आमच्या शांततेचा अंत बघू नका, नाहीतर ह्याचे परिणाम जे कोण केले त्यांना भोगावे लागतील. पूर्ण समाज पेटून उठेल आणि हा एक मोठा जो जातीवर आमचा हल्ला झालेला आहे तो कुठल्याही पद्धतीने आम्ही खपवून घेणार नाही. हा मनुवाद्यांचा हल्ला याच्यामागं मोठं सतीजांना सांगितल्या पद्धतीनं मोठं कट कारस्थान असू शकतो. दलित समाजाला या ठिकाणी बदनाम करण्याचं कारस्थान या ठिकाणी असू शकतं आणि आमच्या अस्मितेवर जर अशा प्रकारे हल्ले होत असतील तर प्रत्येक गावातला युवक या ठिकाणी पेटून उठेल आणि याचं संपूर्ण जे परिणाम जे काय होतील जे संबंधित या प्रशासनाला भोगावं लागतील एवढं मी जाहीर करतो. आणि या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी हलणार नाही. कुणी एकाही व्यक्तीने या ठिकाणी हलायचं नाही. आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काही निपाणीमध्ये काही समाजकंटकांनी त्याला डाग लावण्याचा प्रयत्न करतात. अशा या समाजकंटकांना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतावादी विचारधारा शिकवली, त्याच मानवतावादी विचारधारेला कुठेतर कलंक लावण्याचा प्रयत्न करतात. अशा या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही निपाणीतील विविध दलित संघटना गप बसणार नाही. पुढील जर 2 दिवसात ही कारवाई झाली नाही तर याला जी कारवाई झाली नाही, ज्याला तात्काळ अटक झाली नाही, त्याचा दोष काय, त्यावर काही निपाणी भागामध्ये काही दंगल झाली, परिणाम झाला तर याला प्रशासकीय जबाबदार राहील याला. धन्यवाद. जय भीम.
ಡಾಕ್ಟರ್ BR Ambedkar ಶಕ್ತಿ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಕಲ್ಯಾಣಿ ಪೂಜಾರಿ ಅವ್ರು ಮಾತಾಡೋದು. ಈ ನಮ್ಮ ಈ ಸಂಘಟನೆ ನಮ್ದು ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಐತಿ ಅಲ್ಲ, ಈ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಭವಿಷ್ಯದಿಂದ ನಾವು ಘಟ್ಟದಿಂದ ಹೋರಾಟ ನಾವು ಹೆಚ್ಚಾಗಿ ಮಾಡೋದಂತ ನಾವು ವಿಚಾರ ಮಾಡಿದೆವು. ಇಷ್ಟ ಅಲ್ಲಾದ್ರೆ ನಮ್ದು ಸಂಘಟನೆ 3000 ಜನರದೈತಿ. ಇಲ್ಲಿ ನ್ಯಾಯ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಎಷ್ಟ 24 ತಾಸು ಒಳಗೆ ಆ ಆರೋಪಿಗೆ ನಾವು ಹಾಜರು ಮಾಡ್ಲಾದ್ರ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ದಾಗ ನಾವು ಮುಂದೆ ಕ್ರಮ ತಗೋದಂದ್ರೆ ಈಗ ಎಷ್ಟ 3000 ಜನರದ್ದು ಏನು ನಮ್ಮ ಸಂಘಟನೆ ಐತಿ, ಆ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಉಗ್ರ ಹೋರಾಟವನ್ನು ಮತ್ತೆ ಮಾಡೋದಂತ ನಾವು ಇವತ್ತ ನಿರ್ಣಯ ಮತ್ತೆ ತಗೊಂಡಿದ್ವಿ. ಈಗ.
मानवबंधू वेदिके निपाणी घटक यांच्या वतीने मी आज भिवशीमध्ये जे घटना घडली आहे त्याच्याबद्दल मी तीव्र निषेध करतो पहिल्यांदा, आणि लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करावी ही आमची PSI साहेबांना मागणी आहे. तरी लवकरात लवकर अटक केले नाही तर उद्या मानव बंधुत्व वेदिके व विविध संघटनेच्या वतीनं इथं तीव्र आंदोलन करण्यात येईल, मी अशी घोषणा करतो.
रहिवासी आहे. काल जे भिवशीमध्ये काय मनुवादी लोकांच्याकडून किंवा जातीवादी कृत्य वृत्तीच्या लोकांच्याकडून जे कृत्य झालं त्याचं भिवशी गावाच्या मार्फत आम्ही निषेध केला आणि ज्यांनी कोणी केलेलं आहे त्यांनी पोलीस प्रशासनानं त्याच्यावरती ताबडतोब कारवाई करावी आणि भिवशीतील नाही तर पूर्ण भागातल्या ज्या बहुजन समाजाच्या लोकांच्या अस्मितेला ठेच लागले त्याच्या अस्मितेला त्यांनी न्याय मिळवून द्यावा ही या ठिकाणी मागणी. प्रकरण झालं ते आम्ही तिथून आलो. आम्ही त्यानंतर त्यांना कळालं असेल त्यांनी हे बहुतेक रात्रीच्या वेळी घडलेली घटना आहे.
किती वाजता घडलं हे? विद्यमान आमदारांचं माहेर ना ते गाव भिवशी?
हां हां,
त्याने आलं नाही तुमच्याकडे?
नाही, आम्ही तिथून आलो पण आमच्या माघार त्यांनी आले असेल तर ती काय गोष्ट आपल्याला काय माहिती नाही.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.